शेवगाव तालुक्यातील ranjani गावात एक अनोखी शाळा भरली होती, शेतकऱ्यांची शाळा. प्रत्येक शेतकरी शेती आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीत साक्षर व्हावा हे या शाळेचं उद्दिष्ट होतं. आणि ही शाळा भरवली होती bayomi technologies private limited आणि नगर जिल्ह्यातील adrak king अभिजित घुले यांनी. या कार्यशाळेत तरुण, जाणकार आणि अनुभवी शेतकरी असे सर्व वयोगटातील शेतकरी उपस्थित होते. शेती करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतीसाठी लागणारी निरोगी माती. जर माती निरोगी सकस नसेल तर पीक चांगलं येणार नाही. मग पिकाला वरून कितीही खतं औषधं दिली तरी शेतकऱ्याला हवं तसं उत्पन्न मिळत नाही. म्हणून bayomi प्रत्येक शेतकऱ्याला मातीवर काम करायला सांगते.
आता पिढ्यानं पिढ्या आपण शेती करत आलो. आपल्या एका जनरेशनकडे जी शेती आली आहे, जी माती आली आहे, ती कशी होती आणि आत्ताच्या आपल्या शेतीची मातीची परिस्थिती काय? नफा कशात जास्त होता, उत्पादन कशात जास्त होतं ना आता काय परिस्थिती आहे? पूर्वी ऍटलिस्ट उत्पादन कमी असलं तरी नफा निघत होता, दोन पैसे हाताला राहत होते. आता खर्च करून सुद्धा नफा निघत नाही. काय काय वापरतो आपण? बेसल डोस पासून सगळ्या गोष्टींची सुरुवात करतो, चांगले रोपं वापरतो, त्याला अधूनमधून टॉनिक सुरू असतात, बुरशीनाशक असतात, कीटकनाशक असतात, आणखी काय काय नवीन नवीन प्रकार येतात. सोबत आहेच आहे स्टिकर, स्प्रेडर, पेनिट्रेटर, बरोबर? त्याचा तर खर्च आपण गणतीतच धरत नाही. एका फवारणीला कमीत कमी 300-500 रुपयाचा स्टिकर स्प्रेडर वापरतो का नाही? मी शेती अशी करणं परवडणार आहे का आपल्याला इथून पुढे? नाही परवडणार आहे. आपल्याला आपल्यात बदल घडून आणायला लागणार आहे. मी किती जरी चांगल्या दर्जाची उत्पादनं तुमच्या सोबत घेऊन राहिलो किंवा सरांनी तुम्हाला प्रत्यक्षात किती जरी चांगलं मार्गदर्शन केलं तरी आपल्या प्रॅक्टिसेस आपल्याला बदलायला लागणार आहेत, तरच आपण व्यवस्थित शेती करू शकतो. काय काय प्रॅक्टिसेस आहेत, कुठे चुका करतो आणि त्याच्यातनं त्या टाळून उत्पादन आपण कसं वाढवू शकतो, काय काय गोष्टींचा वापर करू शकतो. जसं माझं मागाशी सरांनी सांगितलं की एकात्मिक नियोजन, आज माझा पण विषय तोच आहे की एकात्मिक पद्धतीनं आपण नियोजन कसं करू शकतो. जैविक, रासायनिक, सेंद्रिय, भौतिक या सगळ्या गोष्टींची आपण सांगड घातली पाहिजे आणि मग सगळी शेती आपल्याला व्यवस्थित करता येणं शक्य आहे.
शेतकऱ्यांनी त्यांच्या कांदा, टोमॅटो, पालेभाज्या, फळभाज्या, केळी आणि आले पिकातील विविध समस्या बायोमीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर प्रफुल्ल गाडगे सरांसमोर मांडल्या. त्या प्रत्येक समस्येचं कारण आणि त्यावरील उपाय शेतकऱ्यांना या कार्यक्रमातून मिळाले.
आपण बऱ्याचदा समस्या जाणून घेत नाहीत, नेमका प्रॉब्लेम काय तो लक्षात घेत नाही आणि सातत्यानं त्याच्यावरती एकाच गोष्टीचा वापर करतो. आले पिकापासून सुरुवात करूयात. आले पिकाच्या समस्या तुम्ही मगाशी सांगितलं, सड लागणं, नेमॅटोड, बरोबर, कंदमाशी आहे आणि करपा आहे, चार समस्या आहेत. आता सड लागणं ही आले पिकातली सगळ्यात मोठी समस्या आणि सगळ्यात मोठं नुकसान करणारी गोष्ट आहे. आले पीक असेल किंवा कंदवर्गीय पिकं असतील, जवळपास 80-90% पिकांना रासायनिक बुरशीनाशक जमिनीतून वापरण्याची शिफारसच नाहीये CIBRC ची. CIBRC म्हणजे काय? केंद्र सरकार जी संस्था आहे, कुठलेही कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा रसायन जेव्हा बाजारात येतं त्याच्या ट्रायल्स घेतल्या जातात, त्याचं परीक्षण केलं जातं, पिकांना उपयोगी आहे का, रोग निवारण करतं का, कीड निवारण करतं का, त्याच्या पलीकडे जाऊन त्याचा मनुष्याला पर्यावरणाला काही धोका आहे का, या सगळ्या गोष्टी ध्यानात घेऊन मग त्या औषधाला परवानगी मिळते आणि त्याची एक शिफारस ठरते की हे औषध किती प्रमाणामध्ये कोणत्या पिकासाठी, कोणत्या स्टेजला, कोणत्या किडीसाठी किंवा रोगासाठी वापरायचे. आणि ही शिफारस त्याच्या लेबल क्लेम वरती असते. लेबल क्लेम म्हणजे त्याचं जे लेबल लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये कोणत्या पिकासाठी काय ह्याची सुद्धा एक छोटीशी चिठ्ठी असते. कोराजन किती जण वापरतात? हातवर करा. मग हातवर करा ना, किती जणांनी वापरलंय, वापरतात? सगळ्यांनी वापरलंय, बरोबर. कोराजन सोबत एक पावती येते छोटीशी, किती जणांनी वाचली? कोणीच नाही वाचली. अहो मी मगाशी बसलो तुम्हाला तेच सांगतोय, आपण जर शिकलो नाही ना, आपण वाचतोय, आपण लिहायला वाचायला शिकलोय आपण, परंतु शेतीच्या बाबतीमध्ये अजून आपण निरक्षर आहोत. म्हणून तो विषय मी म्हणतो कृषी रसायन साक्षरता. जोपर्यंत आपण साक्षर होत नाही रसायनांच्या बाबतीत तोपर्यंत आपण शेतीच करू शकत नाही. कारण मी मगाशी म्हटलं, सरकार दरबारी आपल्या शेतीची व्याख्या काय, औद्योगिक शेती, म्हणजे आपण झालो उद्योजक. सरकार दरबारी पण आपण उद्योजक आहे, त्याच्यामुळे आपल्या मालाला भाव मिळण्याची जबाबदारी आपली आहे, सरकारची नाही. आणि म्हणून सरकार सुद्धा तेवढं काळजीपूर्वक लक्ष देत नाही. हमी भाव दिला तो सुद्धा कधीच परवडणारा नसतो. मग काय करायला लागेल? आज तुमच्या समोर उदाहरण आहे. खरं तर अभिजितच्या पालकांचे धन्यवाद, आई वडिलांचे त्यांचे, की त्यांनी त्यांना संधी दिली, शेतीत उतरू दिलं. कारण खूप कमी पिढ्या यंग जनरेशन शेतीत येण्यासाठी त्यांचे कुटुंब सपोर्ट करतात.
शेतकरी जर कृषी रसायनांच्या बाबतीत साक्षर असेल तर त्यांचा उत्पादन खर्च आपोआप कमी होईल आणि उत्पादनात देखील वाढ होईल. प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न वाढावं म्हणून bayomi दर महिन्याला कृषी रसायने साक्षरता अभियान भरवते. या अभियानात कृषी रसायनांची माहिती, बांधावरच निविष्ठांची निर्मिती, रासायनिक जैविक निविष्ठांचा एकत्रित वापर कसा करायचा अशा विविध गोष्टी शेतकऱ्यांना शिकवल्या जातात.
आपल्याकडे एक दादा आहेत आपले सोनीचे, त्यांचा कांद्याला काय भाव मिळाला आणि नेहमीपेक्षा खर्च कसा झाला? खर्च फार कमी झाला, निम्म्यापेक्षा कमी झाला. का बरं झाला असेल? 4.5चा भाव मिळाला. किती दिवस साठवणुकीत होता? 6 महिने होऊन गेले. आजही कांदा साठवणुकीमध्ये एक नंबरचा आहे, बरोबर? आणि आजही चांगला भाव आहे. हे का शक्य होतं? कारण हे प्रॅक्टिसेसमुळे शक्य होतं. ह्याच्यासाठी आपण कृषी रसायन साक्षरता प्रशिक्षण घेतो बायोमीच्या प्रयोगशाळेमध्ये. म्हणजे आपण कुठे गेलो, कंपनी काय करते, कसं उत्पादन करते, ह्या गोष्टी सुद्धा माहिती नसतात. काय कसं वापरायचं याची माहिती नसते. याची सगळी माहिती तुम्हाला बायोमीच्या प्रयोगशाळेमध्ये दिली जाते, प्रशिक्षण दिलं जातं एक दिवसाचं, आणि त्याच्यानंतर पूर्ण वर्षभर मार्गदर्शन केलं जातं. आल्याच्या सडीला बुरशी अजिबात जबाबदार नाही ना. आपण काय टाकतो? बुरशीनाशक टाकतो. फरक पडणार आहे का? सड थांबणार आहे का? उलट त्याच्यामुळे कंद शॉकमध्ये जाऊन नुकसान होऊन, जमिनीतल्या सूक्ष्मजीवाणूंचं नुकसान होऊन सडीची समस्या ही आणखी वाढते, शॉकमध्ये जातं. बऱ्याचदा काही मोठे मोठे बुरशीनाशक जेव्हा आपण वापरतो त्याच्यामुळे फिजिकल डॅमेज पण होतं पिकांना, कंदांना. कंद तर जास्त सेन्सिटिव्ह असतात आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम्स वाढतात. सॉल्व्ह होतात का? नाही. कोणी मला सांगावं की आम्ही कॉपर ऑक्सिक्लोराईड टाकलंय, मेटालॅक्झिल टाकलंय आणि त्याच्यानंतर आमची सड थांबली. सड थांबतच नाही. त्याच्यासाठी म्हणून आपल्याला काय केलं पाहिजे, जाणून घेतलं पाहिजे सड कशी थांबते.
आल्याची शेती करायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निरोगी आणि सुदृढ बेणं. बऱ्याच वेळा बेणं चांगलं नसल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. प्लॉटला बुरशी, निमॅटोडसारखे रोग लवकर लागतात. त्यामुळे बेण्यावर प्रक्रिया होणं खूप महत्त्वाचं असतं.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं बेणं जे आपण निवडतो ह्या बेण्याची निवड योग्य असली पाहिजे, बरोबर. आता ह्या वर्षी तापमान जास्त होतं आणि तापमान जास्त असल्यामुळे बेणं बऱ्यापैकी सुरकुतलं. सुरकुत्या पडल्या होत्या ना बेण्याला, मागच्या वर्षीपेक्षा बेण्याचं वजन घटलं होतं, डिहायड्रेशन झालं होतं. हे एक महत्वाचं कारण आहे. त्याची फिजिकल कॅपॅबिलिटी ही कमी झाली होती आणि म्हणून यावर्षी तेही कमी झालं आणि नंतरचा जास्तीचा पाऊस याच्यामुळे सडीचं प्रमाण हे वाढलं. दुसरी गोष्ट, कारण प्रत्येकाची क्षमता असते, रोगप्रतिकारक क्षमता असते, शरीराची क्षमता असते, त्याच प्रकारे त्या बेण्याची पण क्षमता असते. त्याच्यासाठी योग्य बियाण्याची निवड केली पाहिजे. तुम्ही बायोमीच्या प्रयोगशाळेमध्ये पुढच्या वेळी बेणं घेऊन येऊ शकता, तपासणी करून तुम्हाला रिपोर्ट दिला जातो की ह्याच्यामध्ये काय समस्या आहेत आणि हे लागवडी योग्य आहे का नाही. आल्याला सडीला कारण एकतर आल्याच्या बेण्याची ठेवण आहे, दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये असलेले सूत्रकृमी म्हणजे नेमॅटोड्स, जे आपण लवकर ध्यानातच घेत नाही. कांद्यामध्ये सुद्धा सूत्रकृमींचा नेमॅटोडचा प्रॉब्लेम येतो, मिरचीमध्ये येतो, टोमॅटोमध्ये येतो, पपईमध्ये येतो, प्रत्येक पिकामध्ये आहे. असं कुठलंच पीक नाही, ऊस सुद्धा नाही की ज्याच्यामध्ये सूत्रकृमींचा नेमॅटोडचा प्रादुर्भाव होत नाही. तो कमी जास्त प्रमाणामध्ये असतो आणि त्याच्यामुळे अपटेकला, वजन वाढायला किंवा बाकीच्या गोष्टींना अडचणी येतात. आणि सगळ्यात जास्त अडचणी ह्या कंदवर्गीय पिकांना येतात, त्यांची सड सुरू होते. नेमॅटोड्समुळे काय होतं, सूत्रकृमींमुळे त्यांच्यामुळे बारीक बारीक इंजुरीज होतात आणि त्याच्यामध्ये मग बॅक्टेरिया वाढतात आणि हे बॅक्टेरिया त्या सडीला जबाबदार असतात आणि त्याच्यानंतर मग उरलं सुरलं खायला बुरशी येते. एक तर नेमॅटोड झालं, नेमॅटोडचे प्रकार ज्यांच्यामुळे सड लागते. लागवडीच्या वेळी आपण काय ट्रीटमेंट देतो, बऱ्याचदा कोणीतरी सांगतं की मळीचं खत टाका, आणून टाकलं, त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टी टाका, हे टाका, ते टाका, अशा खूप साऱ्या गोष्टी आपण टाकतो. त्याची बीज प्रक्रिया योग्य प्रकारे करत नाही. त्याला बीज प्रक्रियेला रिकमेंडेशन्स काय आहेत, तर ह्या रिकमेंडेशन्स मध्ये सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे नेमॅटिसाइड आणि दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे जैविक बुरशीनाशक. मग ह्याच्यामध्ये <clears throat> पॅसिलोमायसिस नावाची जी बुरशी आहे की जी नेमॅटोड्सच्या अगेन्स्ट काम करते, आणि दुसरी म्हणजे ट्रायकोडर्मा आणि तिसरी म्हणजे maykorayza. या तीन बुरशी जर आपण आल्याच्या बीज प्रक्रियेसाठी वापरल्या, बेण्याची ट्रीटमेंट करायला वापरल्या आणि त्यानं जर बेण्याची ट्रीटमेंट केली तर ह्या बुरशी ज्या आहेत ह्या एकत्रितरित्या काम करतात, आल्याच्या बेण्याभोवती एक जैविक आवरण तयार करतात आणि हे जैविक आवरण त्या आल्याचं रक्षण करतं, नेमेटोड आत जाऊ देत नाही. ज्या मोठ्या नेमेटोडला पॅसिलोमायसिस सहज मारतं, पण त्याचे जी अंडी आहेत किंवा जे सिस नेमेटोड्स आहेत त्याच्या अगेन्स्ट काम करायला ट्रायकोडर्मा काम करतात.
ज्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते ते बायोमीचे प्रगतशील शेतकरी अभिजित घुले यांनी मागील वर्षी बायोमीच्या मार्गदर्शनाखाली आल्याचं विक्रमी उत्पादन घेतलं. 25 वर्षांच्या अभिजित यांनी आले शेतीतून एका वर्षात जवळपास 63 लाख रुपये कमवले. आज त्यांचे यश बघून त्यांनी पिकवलेली आल्याची शेती पाहण्यासाठी राज्यभरातून शेतकरी गोळा झाले. प्रत्येक शेतकऱ्याने शेतीतून अभिजितसारखं यश मिळवावं यासाठी bayomi रात्रंदिवस झगडत आहे. आज अभिजित शेतीतून लखपती होऊ शकतो तर तुम्ही का नाही? तुमच्या आले शेतीत काही प्रॉब्लेम असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अधिक माहितीसाठी आमच्या 9256570101 या क्रमांकावर संपर्क करा.
संशोधनातून समृद्धीकडे सोबत bayomi म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी.